ग्राहक समितीतर्फे पूरग्रस्त भागातील महिलांना साडी वाटप. सीना नदीला आलेल्या पुरात नदीकाठच्या लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे पूरग्रस्त पीरटाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील महिलांना दिवाळी भाऊबीज निमित्त साडीचे वाटप करण्यात आले. प्रदेश अध्यक्ष तानाजीराव गुंड हे अध्यक्षस्थानी होते, तर Press Media News चे अध्यक्ष बाळासाहेब पारवे यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले. जिल्हाध्यक्ष संतोष कोल्हाळ यांनी आपले विचार व्यक्त केले. जिल्हा उपाध्यक्ष पप्पू घोडके, तालुका उपाध्यक्ष सुभाष जाधव, शाहीर कवी भारत कदम हे उपस्थित होते. हनुमंत खलसोडे, नवनाथ कदम, हनुमंत कदम, उदय कदम, गणेश थिटे, बालाजी धुमाळ, बाजीराव जगताप यांनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकरी हे देखील उपस्थित होते.
ग्राहक समितीच्या माध्यमातून एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून माझ्या माहितीनुसार आम्ही प्रत्येक वर्षी साडी वाटपाचा कार्यक्रम घेत असतो. प्रत्येक भागातील प्रत्येक गावामध्ये नवीन नवीन एक एक गाव गेली नऊ वर्षापासून आम्ही कार्यक्रम घेत असतो. पण आज वास्तविक पाहता गेल्या महिनाभरामध्ये ह्या निसर्गानं मोठ्या प्रमाणामध्ये कोप निर्माण केला आणि होत्याचं नव्हतं करून टाकलं. अतिशय हृदयाला भिडणारी गोष्ट ह्यांनी आपल्याला दाखवून दिली. पण आपण त्या ठिकाणी खचून न जाता ताट मानेनं आपण उभं राहायचं या उद्देशानं या ठिकाणी माझ्या माहितीनुसार आपल्या गावामध्ये पुराचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं असेल. ही गोष्ट डोळ्यासमोर ठेवून आज भाऊबीज आहे, त्या निमित्तानं आपल्या ग्राहक समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आमच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तानाजीराव गुंड, त्याचबरोबर या पीरटाकळीचे पोलीस पाटील, त्याचबरोबर सरपंच, सदस्य आणि महिला भगिनीनो, या ठिकाणी आज गेली नऊ वर्षापासून आम्ही सामाजिक संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना ज्या काय अनेक समस्या आहेत तर त्या समस्या, गरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आज आपण पाहतो की सर्वसामान्य लोकांची जी काही टीम आहे तर त्या टीमला जवळ करणारी लोक आपल्याला कमी प्रमाणात दिसतात. आपण जसं म्हणतो पैशावाल्याकडेच पैसा जातो, त्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांचं हित आपण सांभाळण्यासाठी ही ग्राहक समिती काम करत असते.
आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून अनेक क्षेत्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काम करत असताना आम्हाला अनेक कटू अनुभव आले आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांशी आपण जोडलं जावं या उद्देशानं एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजासाठी आपण एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण या ठिकाणी आज हा कार्यक्रम पीरटाकळीमध्ये आपल्या ग्रामस्थाच्या वतीनं, महिला भगिनींच्या वतीनं या ठिकाणी आपण साजरा करतोय. संघटनेच्या माध्यमातून बोलण्यासारखं बरंच आहे, पण या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की बाबा कुठल्याही पद्धतीची अडचण असेल तर त्या अडचणीविरुद्ध आम्ही संघर्षानं संघर्षानं तोंड देऊन त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. मग या ठिकाणी तहसील कार्यालयाचं असेल, पोलीस स्टेशनचं असेल किंवा अन्य कुठल्याही पद्धतीचं असेल तर हे काम करत असताना आम्हाला वाटतं की खरोखर गोरगरीब जी जनता आहे, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेची कामं असतील, त्याचबरोबर जे काही अनाथ असतील तर त्या अनाथ लोकांना जे काही पेन्शन आहे तर ते पेन्शन मिळवण्यासाठी आम्ही काम करतो. आणि हे काम करत असताना आज आपण पाहतो की सर्वसामान्य लोकच वंचित राहिलेले दिसून येतात. त्यांना माहित नसतं, कागदपत्र कुठली लागतात माहित नसतं, किंवा ज्या काही अडचणी असतात तिथे गेले की अधिकारी सांगत नसतात व्यवस्थितपणे. त्या ठिकाणी मग आपल्याला आपली हेळसांड होते. मग आपण म्हणतो जाऊ दे, ही कागद एवढी गोळा करण्याच्या ऐवजी आपण ते सगळं सोडून देऊया, नको आपल्याला काय आपल्या आपल्या कष्टाची भाकरी आपण खाण्यासाठी. पण मोठी जी लोक आहेत तर ती मोठी लोक ह्या योजना घेतात आणि त्यांच्या पदरामध्ये पाडून घेतात. पण आपल्याला जे काही सर्वसामान्य लोक आहेत तर त्या सर्वसामान्य लोकांना काय माहित नसतं, कागदाची माहिती नसते. पूर्तता करायला गेलं तर हे कागद आणा, ते कागद आणा, त्यामुळे आपण मागं राहतो. आणि ते राहू नये म्हणून आम्ही प्रत्येक गावामध्ये सांगितलं की बाबा आपल्या समाजातील किंवा आपल्या जे काही ह्या गोष्टीपासून जे वंचित राहिलेले आहेत, लाभापासून वंचित राहिलेले आहेत, तर त्या लोकांना लाभ मिळवून देण्यासाठी देखील आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही ह्या आमची पदाधिकारी आहेत त्या पदाधिकारीच्या माध्यमातून हे काम चाललेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी आता तुम्हाला सांगितलं की हे प्रत्येक क्षेत्रातील जे काही काम आहे तर ते काम आमच्या संघटनेच्या माध्यमातून केलं जातं. त्याचबरोबर पायी चालत जाणारे जे वारकरी असतात तर त्या वारकऱ्यांना आम्ही फराळाचं वाटप करतो. त्याचबरोबर पोलीस जे असतात तर त्या पोलिसांना देखील ताणतणाव निर्माण होतो, त्याच्यापासून देखील त्यांना आपण तंदुरुस्त पोलीस म्हणून आपण ते कार्यक्रम घेतो. म्हणजे अशा अनेक छोटे मोठे कार्यक्रम घेऊन आपली सामाजिक बांधिलकी आम्ही संघटनेच्या माध्यमातून पाळण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी आज आपण पाहतो महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, पुरुष पुरुष वर्ग या ठिकाणी आलेला आहे. तर आज पीरटाकळीमध्ये माझ्या माहितीनुसार गेल्या महिन्यामध्येच आपल्या भारत कदम यांना आपण अ, पुरस्कार देखील दिलेला आहे. म्हणजे सांस्कृतिक विभाग विभागाच्या माध्यमातून पुरस्कार देखील दिलेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही काम करतात तर त्या काम करणाऱ्या लोकांना प्रेरणा मिळावी, उत्तेजन मिळावं आणि लोकांना देखील वाटावं की बाबा आपली कोणतरी दखल घेतं, या उद्देशानं आम्ही अ, पुरस्काराचं देखील वाटप करतो. त्यामध्ये आदर्श माता असेल, आदर्श पिता असेल, आदर्श अ, शिक्षक असेल, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना देखील आम्ही अ, या ठिकाणी अ, पुरस्कार देऊन सन्मानित करतो. त्याचबरोबर आज आपण पाहतो की रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही अ, पोलीस स्टेशनला राबवतो. त्याचबरोबर जे कैदी असतात तर ते कैद्यांना देखील राबवतो. त्याचबरोबर जे अनाथ असतात तर त्या अनाथ लोकांना देखील आपण थंडीपासून बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी फुल फुलाची पाकळी म्हणून अ, थंडीपासून बचाव व्हावा म्हणून आपण त्यांना ब्लँकेट, चादर, सतरंजी वाटप करतो. त्याचबरोबर जे अनाथ निराधार जी अ, अ, मुलं आहेत तर त्या मुलांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन अ, कार्यक्रम अ, कपडे वाटप करतो. म्हणजे अशा अनेक छोटे मोठे कार्यक्रम अ, साजरे करत असतो. आणि आज या ठिकाणी आपल्या भारत कदमांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या अ, पीरटाकळी या गावामध्ये या ठिकाणी आमचे अ, अध्यक्ष, त्याचबरोबर अ, उपाध्यक्ष, म्हणजे आमची जी काही ठराविक ठराविक टीम आहे तर टीम या ठिकाणी आम्ही अ, या ठिकाणी आलेलो आहोत. तर अनेक ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी आपण आपल्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोच करा. आम्ही त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी ब- अ, सर्वांना अभिवचन देऊन माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.